नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे येणाऱ्या काही आठवड्यामध्ये आता आपल्याला एक असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता आपल्या पार्थ मात्र काव्याची खरी परीक्षा करतो. काव्याने मात्र आपल्यापासून जे सत्य लपवलं आता आनंद निवासचं, म्हणून काव्याने मात्र आता त्याबद्दलचं सत्य आहे ते सर्व आता पार्थला सांगितलेलं असतं आणि पार्थची अगदी माफी मनापासून ती मागते. तर पार्थ इतका खुश होतो. तेव्हा आता पार्थ इतका खुश असतो, पण तो आता मानिनीला म्हणतो की मा आई अगं मला काव्यासाठी एक दागिना बनवायचा आहे. तर मानिनीसुद्धा आता खूप खुश होत म्हणते की अरे मग तुला दागिना काव्यासाठी बनवायचा आहे ना, मग तू तिच्यासाठी मंगळसूत्र बनव, कारण लग्नामध्ये तू जबरदस्तीने आता हे मंगळसूत्र घातले होते, परंतु आता मात्र अगदी आनंदाने तू हे मंगळसूत्र तिच्या गळ्यामध्ये घाल. ती अगदी मानाने आता अगदी तुझा नवरा म्हणून तिने स्वीकार केलेला आहे आणि मानाने ती मंगळसूत्र गळ्यामध्ये घालून ती मिरवेल. तेव्हा मात्र आता पार्थ विचार करतो आणि म्हणतो की खरंच मंगळसूत्र तर बेस्ट आहेच, परंतु त्यात मात्र आमची झलक असायला हवी. आणि तेवढ्यात आता काव्या खुश होत पार्थच्या आवडती सिमरन कॉफी घेऊन येते आणि म्हणते की सिमरन कॉफी. आणि तेव्हा मात्र आता काव्याचा अगदी घाईने येता येता पाय घसरतो आणि ती पूर्ण कॉफी मात्र आता काव्यासाठी काहीतरी असं जे काही पार्थ लिहित असतो त्या कागदावरती कॉफी सांडते आणि काव्य आता डायरेक्ट पार्थच्या मिठीमध्ये येते, कारण पार्थ तिला धरतो खाली पडण्यापासून. तर आता ती पार्थच्या गळ्यामध्ये हात घातलेला असतो आणि पार्थच्या एकदम मिठी मिठीत असते. तेव्हा मात्र आता पार्थ खुश होत म्हणतो की काव्या सापडली. तर काव्या आता अगदी रोमांटिक होत पार्थकडे पाहत असते. काव्यासुद्धा आता पार्थच्या प्रेमामध्ये पडलेली असते. तर आता मात्र मित्रांनो पार्थ मात्र अगदी आता सरप्राईज काव्याला देणार असतो, ते म्हणजे आता हक्काचं मंगळसूत्र आणि अगदी प्रेमाने तो काव्यासाठी बनवणार असतो आणि ते पण एक सरप्राईज म्हणून. तेव्हा आता मित्रांनो काव्या आणि पार्थ या दोघांच्या प्रेमाचं नातं तर आता फुललं आहे, तसेच आपल्या नंदिनी आणि जीवा या दोघांचं सुद्धा नातं कसं फुलतं हे बघण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.